नांदूर मधमेश्वर धरणातून 44,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. गोदावरी नदी काठावरील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. गोदावरी दारणा धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने या धरणांमधून नांदूर मधमेश्वर धरणात पाण्याचा मोठा विसर्ग करण्यात आला आहे. नांदूर मधमेश्वर धरण देखील तुडुंब भरले असून गोदावरी दारणा नदीचा विसर्ग नांदूर मधमेश्वर धरणात सुरूच आहे. त्यामुळे नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल 44,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणाकडे सोडण्यात आला आहे. गोदावरी नदीकाठावरील ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहे. नांदूर मधमेश्वर धरणातील मोठ्या विसर्गामुळे जायकवाडी धरणाची पातळी वाढण्यासाठी मोठी मदत होणार आहे.